नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण वर्तमानमध्ये सध्या कोण काय आहे या विषयावर खूप महत्त्वाचा व्हिडिओ पाहतोय. यामध्ये आपण 40 MCQ प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच CISF चे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजविंदर सिंग भाटी यांची. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न पाहूयात. तर ऑगस्ट 2024 मध्ये सीमा सुरक्षा दल म्हणजेच BSF चे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए दलजीत सिंग चौधरी यांची. कोणाची? दलजीत सिंग चौधरी यांची. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा. तर ऑगस्ट 2024 मध्ये रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सतीश कुमार यांची. कोणाची? सतीश कुमार यांची. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे, तर नॅसकॉमचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सिंधू गंगाधरन यांची. लक्षात ठेवा. यानंतर पाचवा प्रश्न राहील, भारत तिबेट सीमा पोलीस म्हणजेच ITBP चे अतिरिक्त महासंचालक ADG म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए संजीव रैना यांची. लक्षात ठेवा. यानंतर सहावा प्रश्न आहे, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच NSG चे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी BB Srinivasan यांची. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा, तर प्रोजेक्ट सीबर्डचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजेश धनखर यांची. कोणाची? तर राजेश धनखर यांची. पुढील प्रश्न पाहूयात. तर ऑगस्ट 2024 मध्ये पब्लिक अकाउंट्स कमिटी म्हणजेच PAC चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए KCS Venugopal यांची. लक्षात ठेवा. तर यानंतर पुढील प्रश्न आहे नववा, तर पॅरिस पॅराऑलिम्पिक 2024 मध्ये भारतीय संघासाठी सेफ डी मिशन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सत्यप्रकाश सांगवान यांची. कोणाची? सत्यप्रकाश सांगवान यांची. यानंतर पुढील प्रश्न आहे दहावा, तर भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कर्मचारी राज्य विमा निगम म्हणजेच ESIC चे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अशोक कुमार सिंग यांची. कोणाची? तर अशोक कुमार सिंग यांची. यानंतर पुढील प्रश्न आहे 11वा, तर संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी प्रीती सुदान यांची. लक्षात ठेवा, प्रीती सुदान यांची. यानंतर 12वा प्रश्न आहे, ऑगस्ट 2024 मध्ये देशातील वैद्यकीय व्यावसायिकांच्या सुरक्षेसाठी स्थापन करण्यात आलेल्या नॅशनल टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राजीव गौबा यांची. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न आहे 13वा, तर Central Board of Direct Taxes म्हणजेच CBDT चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रवी अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा कोणाची, तर रवी अग्रवाल यांची. ठीक आहे. तर यानंतर पुढील प्रश्न आहे 14वा, तर स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची. लक्षात ठेवा. तर यानंतर प्रश्न आहे 15वा, तर अंमलबजावणी संचलनालय म्हणजेच ED चे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राहुल नवीन यांची. लक्षात ठेवा मित्रांनो, कोणाची? राहुल नवीन यांची. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 16वा, तर जून 2024 मध्ये भारताचे नवीन सेना प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उपेंद्र द्विवेदी यांची. लक्षात ठेवा. आणि लष्कराचे उपप्रमुख कोण आहेत? Lieutenant general NS Raja Subramani. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे खूप. तर यानंतर प्रश्न आहे 17वा, तर जुलै 2024 मध्ये अंदमान आणि निकोबार बेटांचे नवीन पोलीस महासंचालक म्हणजेच DGP म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हरगोबिंदर सिंग धानीवाल यांची. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे 18वा, तर News Broadcasters and Digital Association म्हणजेच NBDA चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रजत शर्मा यांची. लक्षात ठेवा, रजत शर्मा यांची. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर 19वा प्रश्न आहे, इंडियन एजन्सी एक्सचेंज म्हणजेच IEX चे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक MD म्हणून कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी सत्यनारायण गोयल यांची. तर यानंतर पुढील प्रश्न 20वा पाहून घेऊयात. राष्ट्रीय वैद्यकीय आयोग म्हणजेच NMC चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए BN Gangadhar यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर 21वा प्रश्न आहे, युनायटेड नेशन्समध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन बी पार्वतानेनी हरीश यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 22वा, तर भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच TRAI चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर राहील ऑप्शन सी अनिल कुमार लाहोटी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर पुढील प्रश्न आहे 23वा, ऑगस्ट 2024 मध्ये नवीन कॅबिनेट सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए TV Somanathan यांची. कोणाची? TV Somanathan यांची. तर यानंतर 24वा प्रश्न पाहूयात. तर council of scientific and industrial research म्हणजेच CSIR च्या पहिल्या महिला महासंचालक कोण बनलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नल्लाथंबी कलई सेल्वी. लक्षात ठेवा. तर यानंतर 25वा प्रश्न पाहूयात. तर 2024 साली वैद्यकीय सेवा म्हणजेच लष्करच्या महासंचालकपदी नियुक्त होणारी पहिली महिला कोण बनलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी साधना सक्सेना नायर बनलेली आहे पहिली महिला. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर 26वा प्रश्न आहे, आसाम रायफलचे नवे महासंचालक कोण बनलेले आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विकास लाखेरा बनलेले आहेत. कोण बनलेले आहेत? विकास लाखेरा हे आसाम रायफल्सचे नवे महासंचालक बनलेले आहेत. तर यानंतर 27वा प्रश्न आहे, विनय मोहन क्वात्रा यांची कोणत्या देशात भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए अमेरिका या देशामध्ये. कोणत्या देशामध्ये? अमेरिका या देशामध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे 28वा, तर जुलै 2024 मध्ये लोकसभेत काँग्रेसच्या उपनेतेपदी पुन्हा कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गौरव गोगोई यांची. कोणाची? गौरव गोगोई यांची. तर यानंतर 29वा प्रश्न पाहूयात, भारताच्या राष्ट्रपतींचा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दीप्ती उमा शंकर यांची. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर 30वा प्रश्न पाहूयात. तर ऑगस्ट 2024 मध्ये जम्मू आणि काश्मीर पोलिसांचे विशेष महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए नलिन प्रभात यांची. कोणाची? नलिन प्रभात यांची. यानंतर पुढील प्रश्न आहे 31वा, तर 2024 मध्ये तिसऱ्यांदा भारताच्या राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजेच NSA पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन बी अजित डोवाल यांची. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी अजित डोवाल यांची. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी मित्रांनो आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अजित डोवाल यांची तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत?
TV Ravichandran आणि पवन कपूर. लक्षात ठेवा. तर अतिरिक्त राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? राजिंदर खन्ना आहेत. लक्षात ठेवा. तर यानंतर 32वा प्रश्न राहील, राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच NIA चे नवे महासंचालक कोण बनलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सदानंद वसंत दाते बनलेले आहेत. कोण बनलेले आहेत? सदानंद वसंत दाते. तर यानंतर पुढील प्रश्न आहे 33वा, तर Federation of Indian Chambers of Commerce and Industries म्हणजेच फिक्कीचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए ज्योती विज यांची. कोणाची? ज्योती विज यांची. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर 34वा प्रश्न राहील, जून 2024 मध्ये राज्यसभेत सभागृहाचा नवीन नेता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन सी JP Nadda यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे 35वा, तर नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच NTAच्या महासंचालकांच्या अतिरिक्त पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन बी प्रदीप सिंग खरोला यांची. लक्षात ठेवा. तर यानंतर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, लोकपालचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन ए अजय माणिकराव खानविलकर यांची. तर यानंतर पुढील प्रश्न आहे 37वा, तर एप्रिल 2024 मध्ये स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप म्हणजेच SPG चे महानिरीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर राहील ऑप्शन बी लव कुमार यांची. कोणाची? लव कुमार यांची. तर यानंतर 38वा प्रश्न आहे, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग म्हणजेच NCSC चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी किशोर मकवाना यांची. कोणाची? किशोर मकवाना यांची. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे 39वा, तर जुलै 2024 मध्ये Small Industries Development Bank of India म्हणजेच सिडबीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक CMD म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी मनोज मित्तल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर 40वा प्रश्न आहे, जुलै 2024 मध्ये केंद्र सरकारचे मुख्य प्रवक्ते म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन बी धीरेंद्र के ओझा यांची. लक्षात ठेवा कोणाची? तर धीरेंद्र के ओझा यांची. तर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ मन लावून पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, संघ लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC चे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.